उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन भावांची युती कधी होणार याची सगळ्यांनाच उत्सुकता होती. 5 जुलैपासून आजपर्यंतचा जो काळ गेलेला आहे, तर त्या तेवढ्या दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर अनेकांना याचे वेध लागलेले होते. आता महायुतीची घोषणा होणार या संदर्भात शिवसेनेचे नेते, प्रवक्ते, राज्यसभेतले खासदार, दैनिक सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी एक ट्विट केलं की उद्या दुपारी 12 वाजता, आणि त्यानंतर एकच गदारोळ झाला. हे ट्विट करण्याची राऊतांना गरज होती का? हे ट्विट त्यांनी का केलं? या ट्विटच्या आधी मनसे, हे ट्विट आल्यानंतर मनसेमध्ये आणखी काय हलचल झाली? राज ठाकरे यांना या ट्विटचा किंवा त्यानंतर येणाऱ्या फोनचा मनस्ताप झाला का? काय नेमकं घडलंय या सगळ्या प्रक्रियेमागे किंवा राज ठाकरेंच्या या मनस्तापामागे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं लोकप्रिय, निष्पक्ष आणि रोखठोक असं टाईम महाराष्ट्र. मित्र हो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातली युती ही मुंबईच्या शेजारी असलेल्या अरबी समुद्रातल्या समुद्रामध्ये ज्या वेळेला आपण सेलिंग करतो तेव्हा जसं ती सेलिंग बोट वर खाली वर खाली होत असते, आपल्यापैकी कोणी जर सेलिंग पाहिलं नसेल किंवा केलं नसेल तर जरा समजून घ्या सेलिंग कसं होतं. ती अगदी सडपातळ अशी शिडाची बोट असते आणि त्याच्यावरती दोन नावाडी किंवा दोन खेळाडू, दोन प्लेयर, दोन चालक त्या बोटीवर बसलेले असतात आणि ती सेलिंगची जी बोट आहे किंवा ते जे होडकं आहे ते सतत वर खाली होत असतं आणि किनाऱ्यावर बसलेल्या सगळ्यांचं त्याच्याकडे लक्ष लागलेलं असतं. मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या युतीचं सुद्धा तसंच झालेलं आहे. किनाऱ्यावर बसलेले अनेक लोक या युतीची प्रतीक्षा करतायत कारण ती बहुचर्चित आहे, बहुप्रतीक्षित आहे, त्यामुळे हे सगळं घडलंय. पण आज 23 डिसेंबरला राज ठाकरे यांना मनस्ताप झाला का? तर त्याचं उत्तर होय आहे. तो मनस्ताप का झाला? कारण संजय राऊत यांनी एक ट्विट केलेलं आहे. हे ट्विट साधारण 1 वाजून गेल्यानंतर आणि 2च्या आधी अशा दरम्यान ते करण्यात आलेलं आहे. त्याची अगदी निश्चित वेळ मी आपल्याला नाही सांगू शकत किंवा ती सांगूही शकेन, पण त्याच्यामध्ये मला वेळ नाही घालवायचा आहे. 1 वाजून गेल्यानंतरचं ते ट्विट आहे. पण या ट्विटनंतर झालं असं की राज ठाकरे यांनी लगोलग आपल्या काही सहकाऱ्यांना बोलावून घेतलं आणि या संदर्भात काय नेमकं घडलं हे समजून घेण्याचा प्रयत्न केला गेला. आता असं आहे की शिवसेना आणि मनसे यांची युती हो, शिवसेना म्हणजे उबाठा शिवसेना आणि मनसे यांची युती होणार का? तर 227 पैकी 150 जागांवर एकमत झालेलं आहे. आता ज्या काही तुरळक 4-5 जागांवरती जो वाद आहे किंवा जी काही ओढाताण सुरू आहे, आपल्याला माझ्या काही मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक उल्लेख एका व्यक्तीचा किंवा एका नगरसेविकेचा किंवा एका मनसेच्या नेत्याचा ऐकला असेल तर ते नाव होतं अनिशा माजगावकर. अनिशा माजगावकर यांनी ज्या पद्धतीचा मतदारसंघ बांधलेला आहे तिथे शिवसेनेचा म्हणजे उबाठा शिवसेनेचा आमदारही पिछाडीवर राहतो, इतका तो चांगला मतदारसंघ बांधलेला आहे. त्या मतदारसंघाच्या तो मतदारसंघ कोणाला मिळावा, शिवसेनेला मिळावा की मनसेला मिळावा, असा एक प्रश्न आहे. त्याचप्रमाणे राजूल संजय पाटील ही आमचे मित्र आणि खासदार संजय पाटील यांची कन्या गेल्या काही वेळापासून प्रचंड काम करते, युवा सेनेमध्ये धडपडते, वडील खासदार असून किंवा एवढा राजकीय वारसा असून पण धावपळ करते, लोकांमध्ये जाते. तिला कोणता वॉर्ड मिळावा किंवा तिच्यासाठी कोणता वॉर्ड सुटावा यासाठी एक धावपळ सुरू आहे. आणखी जे काही दुसरे मतदारसंघ आहेत ते कोणते आहेत, तर शिवडीमध्ये जर आपण पाहिलं तर शिवडीमध्ये शिवसेनेचं प्राबल्य आहे. शिवडीमध्ये एखादा वॉर्ड मनसेला मिळेल असं बोललं जातंय, पण तो एखादाच का, तर त्याच्यापेक्षा आणखी जास्त वॉर्ड मिळायला हवेत अशा पद्धतीचा एक आग्रह हा बाळा नांदगावकर आणि मनसेच्या नेत्यांचा आहे. हे जर काही 4-5 मतदारसंघ सोडले तर त्यातली ओढाताण जर सोडली तर बाकी सगळं नीट होतंय. आता संजय राऊतांनी ट्विट केलंय, दोन भाऊ एकत्र गळा भेट घेत आहेत आणि उद्या दुपारी 12 वाजता, स्थळ काही लिहिलेलं नाहीये, याचं कारण काय, तर आता हेच मी आपल्याला सांगणार आहे. काल रात्री म्हणजे 22 तारखेला रात्री बाळा नांदगावकर यांचा एक फोन हा अनिल परब यांना गेला आणि त्यांना सांगण्यात आलं की आता बघा, इथे प्रत्येक वेळेला उद्धव ठाकरे हे राज ठाकरे त्यांच्यापेक्षा वयाने लहान असून सुद्धा, राज ठाकरे यांची राजकीय ताकद नसून सुद्धा प्रत्येक वेळेला राज ठाकरे यांना महत्त्व देत आहेत. आता या महत्त्वामध्ये राज ठाकरे यांना बरोबर घेण्याचा उद्देश आहेच, पण त्याच वेळेला राजाला वाईट वाटू नये हा सुद्धा उद्धव ठाकरेंचा एक प्रयत्न आहे. तो स्तुत्य आहे किंवा तो चांगला आहे याची प्रत्येकाने आपापल्या परीने उत्तरं घ्यावी आणि ती मिळवावी. पण राज ठाकरे यांना कुठेही दुखावू नये, त्यांना वाईट वाटू नये किंवा त्यांना एखादा मतदारसंघ हवा असेल तर त्यासाठी फार ओढाताण करू नये अशा सूचना उद्धव ठाकरे यांनी अनिल परब यांना दिलेल्या आहेत. आता अनिल परब कोण आहे, तर अनिल परब हे कुठला जिन्नस कुठल्या फळीवर ठेवायचा असे जे काही दुकानामध्ये दुकानच लागले हे आता सगळ्या निवडणुकांचं. याचं कारण असं आहे की आज अर्ज स्वीकारण्याचा पहिला दिवस आहे आणि प्रचंड झुंबड ही मुंबई महानगरपालिकेच्या या उमेदवारांच्या अर्जासाठी झालेली आहे. तर त्या या दुकानामध्ये कुठला माल आणायचा, तो कुठे लावायचा याच्यासाठीची जी काही पाहणी आहे ती अनिल परब करतायत. पण या सगळ्याचा हिशोब ठेवणं किंवा या सगळ्याच्या गोष्टी काय करणं याच्यावरती संजय राऊत बोलतात. आता दोन भावांची युती, पण दोघांकडे प्रवक्ता एकच, अशी परिस्थिती झाली आहे का? तर ती हो, कारण दोन्ही बाजूंनी फक्त एकटे संजय राऊत बोलतायत. मनसेतल्या काही महत्त्वाच्या लोकांना सुद्धा याच्यामध्ये फारसं काही घेतलं गेलेलं नाहीये, ही माझी अत्यंत विश्वसनीय माहिती आहे. मनसेकडून बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई हे या सगळ्या गोष्टी करतायत. तर शिवसेनेकडून म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून सर्वाधिक जबाबदारी ही या युतीच्या संदर्भातली आणि तिचा ढाचा बनवण्याच्या संदर्भातली अनिल परब यांच्यावर आहे. आणि माध्यमांकडे जाऊन बोलायचं, माध्यमांकडे काही पुड्या सोडायच्या, माध्यमांना काही सांगायचं, माध्यमांकडून काही लपवायचं, ही सगळी जबाबदारी संजय राऊतांवर आहे. पण आता मात्र ज्या वेळेला हे दोन नेते या सगळ्या महायुतीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होते त्यावेळेला संजय राऊतांना खरंच इतक्या घाईने ट्विट करायची गरज होती का, असा प्रश्न मनसेतले काही लोक विचारतायत. याचं कारण काय? तर याचं कारण असं आहे, बाळा नांदगावकरांचा 22 तारखेला रात्री अनिल परब यांना फोन गेला. अनिल परब यांना बाळा नांदगावकरांनी काय सांगितलं की राज साहेबांनी बुधवारचा वेळ दिलेला आहे, बुधवारी सकाळी करायला हरकत नाहीये युतीची घोषणा, असं राजसाहेबांनी सांगितलंय. अशा पद्धतीचा फोन बाळा नांदगावकरांनी केला अनिल परबांना. आता त्याच्यानंतर अनिल परब यांनी काय केलं, संजय राऊतांना सांगितलं की राजसाहेबांकडून वेळ आलेला आहे बुधवारी सकाळचा, आता कुठलं स्थळ निवडायचं, काय करायचं ते तुम्ही बघा, असं अनिल परबांनी संजय राऊतांना सांगितलं. आणि संजय राऊतांनी हे सांगितल्यानंतर बघा आक्षेप कुठे होऊ शकतो किंवा राज ठाकरेंना मनस्ताप किंवा जे काही डोक्याला मुंग्या येण्याचं काम, कारण काय या युतीबद्दल अनेक संपादक जे राज ठाकरेंचे मित्र आहेत ते थेट राज ठाकरेंना फोन करतायत आणि मग ते म्हणतात की अरे उद्या दुपारी 12 वाजताचं तुमचं ठरलंय, स्थळ कुठे ठरलंय, असे अनेक पत्रकार, काही प्रशासकीय अधिकारी, कारण याच्यामध्ये तुमचा इंटरेस्ट असो अगर नसो, राज ठाकरे या एका न्यूज मेकरमध्ये अनेकांना इंटरेस्ट आहे, पोलीस अधिकाऱ्यांना इंटरेस्ट आहे, बिल्डरांना इंटरेस्ट आहे. तुमच्यापैकी आणि माझ्यासारखं कोणी असं म्हणू शकेल की राज ठाकरे एक ओसाड गाव आहे, पण त्या ओसाड गावाचा सातबारा पण आपल्या हाती लागायला हवा असा काहींचा प्रयत्न असणार. आणि त्यामुळे अनेक इंग्रजी माध्यमांमधले पत्रकार किंवा अनेक असे लोक की ज्यांना या युतीबद्दलची, अनेक राजकीय अभ्यासक यांनी सगळ्यांनी राज ठाकरेंना भंडावून सोडलं. पण राज ठाकरेंकडे याच्याबद्दलची माहितीच नव्हती. मग त्यांनी काही आपल्या सहकाऱ्यांना बोलावलं आणि त्यांनी या संदर्भातलं सगळं नीट झालंय की नाही हे समजून घेण्याचा प्रयत्न केला. पण प्रत्यक्षात याची ठोस माहिती कुणालाच नव्हती.
मग संजय राऊतांनी घाई का केली? आता प्रश्न असा आहे की संजय राऊत हे स्वतः एक हाडाचे पत्रकार आहेत आणि त्यांनी जसं शिकवलेलं आहे की बातमी आणि साप आपल्या खिशात ठेवायचा नाही, तशाच एका भावनेतून कदाचित त्यांच्याकडे ही बातमी त्यांनी पहिली आपल्याकडे राहू नये या अनुषंगाने हे सगळं केलं का, की स्वतःकडे लक्ष वेधून घेण्यासाठी हे केलेलं आहे की या युतीच्या फॉर्मॅटमध्ये जसं महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करताना माझा सहभाग होता, मी आघाडीवर होतो, हे जसं त्यांनी आणि त्यांच्या काही समर्थकांनी आजही सगळ्यांना बिंबवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तसाच प्रयत्न त्यांना आता या ठाकरे युतीच्या बाबतीत करायचा होता का? आणि या युतीमध्ये आपण पायाचे दगड आहोत हे त्यांना सांगायचं होतं का? या सगळ्यामुळे झालं असं की मनसेकडचे जे नेते आहेत तेही अंधारात आहेत की काय? आपल्याला काही माहिती नसताना आपला सर्वोच्च नेता निर्णय घेतोय का? आणि आपल्या सर्वोच्च नेत्याने घेतलेला निर्णय इतक्या वर्षाच्या संघर्षानंतर किंवा खस्ता खाल्ल्यानंतर आपल्या माध्यमातून न जाता थेट समोरच्या पक्षाच्या प्रवक्त्यांकडून किंवा त्यांच्या नेत्यांकडून तो माध्यमांपर्यंत पोहोचतोय का, असा संशय मनसेच्या काही लोकांना, नेत्यांना येणं स्वाभाविक आहे. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्या वेळेला तुम्ही पक्षकार असता त्यावेळेला तुम्ही काही गोष्टींचं तारतम्य ठेवणं हे गरजेचं असतं. पण आज संजय राऊतांकडून ते तारतम्य चुकलं राहिलं, याच्यामुळे कदाचित मनसे आणि शिवसेना यांच्या या युतीमध्ये खरंच माती होईल अशी परिस्थिती आली आहे का? तर त्याचं उत्तर नाही. आता ही युती कोणत्याही परिस्थितीत होणार आहे, त्याची उद्या घोषणा होणार आहे. हां, आता त्याची घोषणा ती डोममध्ये करायची का, म्हणजे वरळीचं जे सभागृह आहे तिथे करायची का, की आणखी कोणत्या एखाद्या हॉटेलमध्ये करायची का, किंवा आणखी कोणत्या एखाद्या सभागृहात करायची का, याचा निर्णय हा काही संजय राऊतांनी आपल्या ट्विटमध्ये कळवलेला नाहीये. मग संजय राऊतांना इतकी घाई का झाली? आता संजय राऊतांच्या या घाईचा फटका हा राज ठाकरे निराश आणि नाराज होण्यामध्ये होणार आहे का? तर त्याचं उत्तर हो आहे. कारण राज ठाकरे यांचा जितका आपल्या संघटनेतल्या लोकांवर नियंत्रण आहे तितकं उद्धव ठाकरेंचं नाहीये, हे या सगळ्या प्रकरणातून लक्षात येतं. बरं, आता हे सगळं झाल्यानंतर सुद्धा संजय राऊतांनी येऊन या सगळ्यावर सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय. कसं संजय राऊत सारवासारव करतायत ते जर आपण बघूया.
इतकी महत्त्वाची युती ही घोषणा करून जाहीर करणं गरजेचं आहे, सगळ्यांना माहिती आहे. उद्या दुपारी साधारण 12 वाजता तुम्हाला स्थळ कळवलं जाईल. उद्या दुपारी 12 वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे साहेब हे एकत्रितपणे आपल्याशी संवाद साधतील या विषयावरती आणि बोलतील. 12-12:30च्या दरम्यान ही घोषणा होईल.
आता आपण पाहिलं संजय राऊत कशी सारवासारव करतायत. याचं कारण काय की गिरे तो भी टांग उपरवाला जो फॉर्म्युला आहे तो संजय राऊत इथे अवलंबत आहेत. म्हणजे कसं की आपल्याकडून एक चूक झाली किंवा आपण काळा म्हणजे काहीतरी घाईच्या ओघात किंवा उत्साहाच्या भरात काहीतरी बोलून ट्विट करून मोकळे झालो, त्याचा दोन्हीकडच्या बाजूंना थोडा थोडा फटका बसला, दोघेही नेते नाराज झाले. पण आता संजय राऊत हे मान्य करणार नाहीत. कदाचित संजय राऊतांना सांभाळण्यासाठी हे दोन्ही नेते सुद्धा ते मान्य करणार नाहीत. पण जे काही माझ्यासारखा माणूस मनसे असेल किंवा शिवसेना असेल, नेत्यांशी थेट बोलू शकतोय, समजून घेऊ शकतोय, तिथे एक गोष्ट स्पष्ट दिसते, राऊतांच्या ट्विटमुळे किंवा त्यांच्या एक्स पोस्टमुळे किंवा त्यांच्या झटकन माध्यमांमध्ये जाण्यामुळे किंवा त्यांच्या उत्साहामुळे किंवा त्यांच्या जे काही त्यांनी जो काही प्रकार त्यांनी केला त्याच्यामुळे या दोन्हीकडे नाराजी पसरलेली आहे, नाराजी आहे. आणि याच्या पुढच्या गोष्टी या सगळ्या दोन्ही मनसेच्या अध्यक्षांना आणि शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना काळजीपूर्वकच कराव्या लागणार आहेत. अन्यथा या पक्षांमध्ये जे काही सुरू आहे ते जर विरोधकांच्या हाती लागलं या घाई गडबडीमध्ये तर मात्र त्याचा एक जोरदार फटका हा या युतीला बसू शकेल. आता आपल्यापैकी काही लोक असं म्हणतील की तुम्ही तर भाजपच्या वतीनं बोलताय, तुम्ही तर अमक्यांच्या वतीनं बोलताय, असं नाहीये. प्रश्न असा आहे की जेव्हा असं ठरलंय की या दोन पक्षांच्या बद्दलचं जे काही अधिकृत आहे किंवा जे काही अधिकारवाणीने बोलायचं आहे ते हे दोन भाऊच बोलणार, मग अशा वेळेला राऊतांना घाई करण्याची गरज काय होती? घाईघाईत घेतलेल्या निर्णयाने काही फटके बसू शकतात, ते आता या ठाकरे युतीला बसणार की नाही हे आपल्याला काळाच्या ओघात कळणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, संजय राऊतांचा हा जो उतावळेपणा आहे तो ठाकरे युतीच्या मुळाशी येऊ शकतो का? राज ठाकरे यांना मनस्ताप देताना किंवा या संपूर्ण सगळ्या परिस्थितीमध्ये मनसे कशी मान खाली घालेल अशा पद्धतीत जे काही योजलं जातंय ते योजण्यामागे काहीतरी एक कपटकारस्थान आहे असं आपल्याला वाटतंय का? जर आपल्याला असं काही वाटत असेल तर आपण आवर्जून संसदीय आणि संक्षिप्त शब्दात आम्हाला जरूर लिहून कळवा. आपण कळवलेल्या मतांवर आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे. धन्यवाद.